आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. यंदाच्या मुसळधार पावसामुळे कर्जत शहरातील अनेक रस्त्यांची अक्षरशः दुरावस्था झाली होती. नागरिकांना वाहन चालवताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होतं. यातील सर्वाधिक त्रासदायक रस्ता म्हणजे प्रति पंढरपूर आळंदी परिसरातील रस्ता. दररोज हजारो नागरिक आणि पर्यटक या मार्गाने प्रवास करत असल्यामुळे या रस्त्याची खराब अवस्था चर्चेचा विषय ठरत होती. कर्जतमध्ये येताना सर्वात पहिल्यांदा हा रस्ता लागत असल्याने बाहेरील पर्यटक आणि प्रवाशांनाही कर्जत शहराविषयी नकारात्मक छाप पडत होती. अनेक वेळा या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली होती. कधी प्रशासनाने तर कधी विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी पुढाकार घेऊन या रस्त्याची दुरुस्ती केली होती. मात्र प्रत्येक वेळी दुरुस्ती झाल्यानंतर काही दिवसातच पुन्हा हा रस्ता उखडून त्याची दुरावस्था व्हायची. परिणामी नागरिकांचा त्रास जसाच्या तसा राहायचा. माजी नगरसेवक संकेत भासे यांनी देखील या रस्त्यासंदर्भात अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा केला असून आता या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू करण्यात आले. आज या कामाचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. त्या कामामुळे या रस्त्याच्या खराब स्थितीचा प्रश्न कायमचा मिटणार असून पुढील काळात या रस्त्याबाबत कोणत्याही तक्रारी येणार नाहीत असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तसेच श्रीराम पुलाच्या बाजूला होणाऱ्या नव्या पुलाचे देखील काम लवकरच पूर्ण होऊन तो देखील नागरिकांसाठी उपलब्ध होईल, जेणेकरून वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील सुटेल, असं देखील आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
या रस्त्याची बऱ्याच दिवसापासून एक समस्या प्रलंबित होती. त्याच्यामध्ये हा रस्ता पी डब्ल्यू डीकडे होता आणि मागच्या वेळेला एम एस आर डी सीने त्याच्यावरती काम केलेलं होतं. आता एम एम आर डीच्या फंडातून या रस्त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि हे काम आजपासून तात्काळ कॉन्क्रीट काम कॉन्क्रिटीकरण सुरू केलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये श्रीराम पुलाच्या ब्रिजचं कामसुद्धा सुरू होईल आणि लवकरात लवकर ते सुद्धा पूर्ण होईल. त्यामुळे कर्जतचं नव्याने शहरीकरण वाढत असताना कर्जतचा मेन रस्ता हा हा थोडासा पॅच हा बऱ्याच दिवस प्रलंबित होता. त्या रस्त्याचं नव्याने आता कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कर्जतकरांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. नाही, आता यावर्षी प्रचंड पाऊस होता, त्यामुळे जे काही पुलाचं बाकी काम होतं ते पूर्ण त्यांनी केलेलं आहे आणि आता कॉन्क्रिटीकरणाचं काम जे आहे ते आता तात्काळ ते थोड्या दिवसात सुरू करतील आणि लवकरात लवकर ते काम संपून त्याचं फिलिंग करून कॉन्क्रिटीकरण पूर्ण होईल आणि तो पूल पुन्हा एकदा रहदारीसाठी नव्याने सुरू होईल. आणि मग त्या पद्धतीने हा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आणि त्या ब्रिजचं काम हे एकत्रपणे पूर्ण झाल्यानंतर कर्जतच्या या शहराच्या सौंदर्यामध्ये, नैसर्गिक सौंदर्याबरोबर विकासाच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे.
दरम्यान नागरिकांची दीर्घकालीन मागणी मार्गी लागल्याने स्थानिकांमध्ये समाधानाची भावना असून आमदार महेंद्र थोरवे यांचे आता आभार व्यक्त होत आहेत. रस्त्याच्या काँक्रिटीकरणामुळे केवळ कर्जत शहरात येणाऱ्यांना सोयीस्कर प्रवास मिळणार नाही, तर पर्यटकांवरही सकारात्मक छाप पडणार असल्याचं बोललं जात आहे.